अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे त्रेपन्नावे विदर्भ प्रांत अधिवेशन आजपासून नागपूरमध्ये सुरू झाली आहे. हे अधिवेशन रेशीमबागच्या डॉक्टर हेडगेवार स्मृती परिसरात होणार आहे. उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. ज्ञान, शील आणि एकता या घोषवाक्यांसह उत्तम समाज घडवण्याचा संकल्प या अधिवेशनात केला जातोय.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे त्रेपन्नावं प्रांत अधिवेशन आजपासून नागपूर शहराच्या रेशीमबागेत सुरू होत आहे. आपण यावेळेस रेशीमबागेत मैदानात आहोत आणि इथेच हे भव्य दिव्य अधिवेशन होणार आहे. आज या अधिवेशनाची एक औपचारिक सुरुवात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. संपूर्ण परिसर हा सुस्थितीत असून या परिसराची मांडणी देखील एकदम उत्तम पद्धतीने केलेली आहे. ना महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात हे वर्ष जे आहे ते अहिल्या बाई होळकरांचं वर्ष, जन्मशताब्दी वर्ष म्हणूनही ओळखलं जातं आणि त्यासाठीच अनेक जे कार्यक्रम आहे हे त्यांच्या नावे केलेले जातात. त्यामुळेच आजचं हे संपूर्ण जे अधिवेशन आहे याची पण एक मुख्य रूपरेषा अहिल्याबाई होळकरांच्या इथे प्रतिमेपासून सुरू केलेली आहे आणि आजी माजी विद्यार्थी हे एकत्र येऊन इथे ब मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी परिषदेची जी रूपरेषा आहे, कार्यकारिणी आहे, ती पण या अधिवेशनातनं नवी घोषित होणार आहे आणि नव्या अधिवेशनात या अधिवेशनाच्या माध्यमातूनच येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना आणि अनेक जे महाविद्यालय आहे किंवा अनेक विद्यापीठ आहे तिथे येणारे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांवर मार्गदर्शन करण्यासाठी पण एक संगोष्ठीचा कार्यक्रम होईल. उद्या एक भव्य शोभायात्रा पण इथे निघणार आहे आणि त्यानंतर आजी माजी विद्यार्थ्यांचं एक संगोष्ठीचा कार्यक्रम पण आयोजित केला आहे आणि अनेक मुख्य मान्यवर जे आहेत ते या अधिवेशनात सामील होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जे कार्यकर्ते आहेत ते भविष्यात अनेक आयामावर काम करत असतात, अनेक व्यासपीठांवर ते काम करत असतात आणि अनेक महाराष्ट्रात किंवा देशातही एक उत्तम नागरिक म्हणून विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांकडे बघितलं जातं. त्यामुळे हे सगळे जे विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आहेत हे उत्तम नागरिक तर असतातच, सोबत राजकीय नेते म्हणूनही यांच्याकडे भविष्यात बघितलं जातं. त्यामुळे हे जे अधिवेशन आहे हे विद्यार्थ्यांवर संस्कार करणारं पण असावं या दृष्टीने हे अधिवेशन दरवर्षी घ भरवण्यात येतं आणि या वर्षीचं हे मुख्य अधिवेशन त्रेपन्नावं अधिवेशन नागपूर शहरात संपन्न होणार आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.